कष्ट, जिद्द आणि एकत्र कुटुंब पद्धती यांचा सुरेख संगम साधत गडहिंग्लज तालुक्यातील नूल गावच्या सावंत बंधूंनी दुग्ध व्यवसायात झेप घेतली आहे. अनेक कौटुंबिक अडचणींवर मात करून सावंत कुटुंबानं दुग्ध व्यवसाय सुरू केला आणि मेहनत, नियोजन आणि चिकाटीतून हा व्यवसाय भरभराटीला आला. आज सावंत कुटुंब दुग्ध व्यवसायातून वर्षाला सुमारे दीड कोटी रुपयांचं उत्पन्न मिळवतंय. ज्या गोमातेच्या बळावर प्रगती झाली त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सावंत बंधूंनी आपल्या बंगल्यावर चक्क सहा फूट उंचीची गोमातेची प्रतिकृती बनवली आहे. ही प्रतिकृती गडहिंग्लज तालुक्यात चर्चेचा विषय बनली आहे.
गडहिंग्लज तालुक्यातील नूलगावी राहणारे प्रकाश आणि बाळासाहेब सावंत हे बंधू कष्टकरी शेतकरी आहेत. वडिलोपार्जित खडकाळ शेती आणि कर्ज यामुळं दोन हजार तीन साली सावंत परिवार आर्थिक संकटात होता. त्यानंतर प्रकाश आणि बाळासाहेब या भावांनी दोन हजार चार साली हात उसने पैसे घेऊन दोन गायी खरेदी केल्या आणि दुग्ध व्यवसायाला सुरुवात केली. मोठ्या जिद्दीनं कष्ट करून त्यांनी हा व्यवसाय फुलवला. दोन हजार दहा साली बँकेचं अर्थसहाय्य घेऊन त्यांनी पंचेचाळीस जनावरांचा आधुनिक गोठा उभारला. आज त्यांच्या गोठ्यात एकशे आठ जनावरं आहेत. त्यात ऐंशी एच एफ गायी, वीस वासरं आणि आठ म्हशींचा समावेश आहे. दररोज सातशे ते आठशे लिटर दूध ते गोकुळ संघाकडे पाठवतात. या दुग्ध व्यवसायात सावंत कुटुंबातील अठरा जण राबतात. प्रकाश आणि बाळासाहेब सावंत, त्यांचे पुत्र संतोष, ऋषिकेश, सुशांत, प्रशांत, त्यांच्या पत्नी रेवती, शिवानी, ऐश्वर्या, राजश्री हे सर्वजण पहाटेपासून सायंकाळपर्यंत जनावरांच्या सेवेत असतात. त्यातून सावंत कुटुंबियांनी नुकताच सव्वा कोटी रुपयांचा आलिशान बंगला बांधलाय. ज्या गोमातेनं भरभराट आणि समृद्धी दिली त्याबद्दल कृतज्ञता म्हणून सावंत परिवारानं चक्क बंगल्याच्या टेरेसवर सहा फूट उंच आणि आठ फूट लांबीची गोमातेची प्रतिकृती आणि दुधाचा कॅन बसवलाय. ही प्रतिकृती सध्या चांगलीच गाजतीये.
दिवसाकाठी तीस ते चाळीस लिटर दूध देण्याची क्षमता ह्या वासरांची आहे. त्यासोबतच याचा फायदा असा होतो की भविष्यामध्ये कमी संख्येमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न मिळते व खर्चही कमी होतो. गोठ्यामध्ये काम करण्यासाठी बाहेरील एकही कामगार नाही. पूर्ण फॅमिली आम्ही काम करतो. घरातील लोकांची एकूण संख्या अठरा आहे. यामध्ये आई वडील, काका काकी व आम्ही चौघे भाऊ, सोबतच आमच्या चौघांच्याही पत्नी अगदी आनंदाने आमच्यासोबत काम करतात. आज या दुग्ध व्यवसायाच्या जोरावर सव्वा कोटी रुपयांचा बंगला देखील बांधलेला आहे. सोबतच तीन एकर शेतीसुद्धा खरेदी केली व दोन ट्रॅक्टर आहेत. या सर्व प्रगतीचे श्रेय म्हणून बंगल्यावर गोमातेची मूर्ती उभा केलेली आहे.
सावंत कुटुंबाला आजवर अनेक पुरस्कार मिळाले आहेत. सावंत बंधूंनी आपल्या गोठ्यात आधुनिक धारा यंत्र बसवली असून गोधन वाढवण्याचे प्रयत्न केले जात आहेत. जिद्द, चिकाटी आणि एकोपा यातून कोणत्याही क्षेत्रात यश मिळवता येतं हे सावंत कुटुंबियांनी सिद्ध केलंय.